दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वंचित बहुजन आघाडीचे देवळाली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर अविनाश शिंदे यांच्या वाहनाला सोमवारी रात्री गंभीर अपघात झाला. त्यांची कार एम एच एक्केचाळीस वाय चाळीस चाळीस पाथर्डी वडनेर रस्त्यावर प्रवास करत असताना एका अज्ञात वाहनाने मागून जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. या घटनेत डॉक्टर शिंदे यांना डोक्याला, छातीला आणि मानेला मार लागला असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले आहे. या अपघाताबद्दल सविस्तर माहिती अशी की सोमवारी रात्री पावणे दोन वाजता डॉक्टर शिंदे व त्यांच्या दोन सहकाऱ्यांसह देवळाली कॅम्प येथील संपर्क कार्यालयाकडे ते जात होते. यावेळी मागून आलेल्या अज्ञात वाहनाने त्यांच्या कारला धडक दिली आहे. अपघातामुळे कारचे मागील काच फुटले आणि गाडीतील डॉक्टर शिंदे हे जखमी झाले. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
मी डॉक्टर अविनाश निरंजन शिंदे, मी वंचित बहुजन आघाडीकडनं देवळाली विधानसभा एकशे सव्वीस मधून निवडणूक लढवित आहे. सदरील ठिकाणी सदरील विधानसभेत आरक्षणाच्या मुद्द्यावरती एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण जाणार याची जाणीव झाल्याने, पूर्ण S C S T O B C समाज एकवटला असल्याने, विरोधकांचे धाबे दणाणले असल्याने माझा प्रचार थांबवण्याच्या दृष्टीने मी रात्री जात असताना माझ्या गाडीला मागून हा माझ्या गाडीवर मागून हल्ला केला. तरी सदरील हल्ला करणाऱ्यांना पण मी आव्हान करतो की तुम्हाला जर हल्ले करायचे असेल तर समोरून करा. आणि समस्त S C S T O B C समाजाला मी विनंती करतो की हल्ले करणारे करत राहतील, आपण घाबरायचं नाही. आपल्यासोबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. तरी जोपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्यासोबत आहे तोपर्यंत आपल्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. मी समस्त मतदारसंघातील जनतेला अशी विनंती करतो की आपण कोणीही काम थांबवू नये. विजय आपला निश्चित आहे आणि विरोधकांना धडा शिकवायचा असेल तर तो आपला विजय करूनच तो धडा त्यांना शिकवला जाईल. जय भीम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
उपनगर police ठाण्यात मोटार वाहन कायद्यानुसार अज्ञात वाहनाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. अपघात घातपात असण्याची शक्यता वर्तवली जात असून यामुळे मतदानाच्या तोंडावर खळबळ उडाली आहे. डॉक्टर शिंदे यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.